म्हटलं जातं की भाजप म्हणतंय मराठा आरक्षण जे आहे ते आम्ही दिलं, परंतु कोर्टाने मात्र आयोगाला तसे अधिकार नाहीत असं म्हटलं होतं. मग नेमकं आरक्षण कुणाचं बरोबर असाही प्रश्न आता विचारला जातो.
भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्रजींच्या सरकारमध्ये क्वांटिफायबल डाटा, हिस्टॉरिकल रेफरन्स, हरकती सूचना, आयोगाची निर्मिती, आयोगाचं रॅटिफिकेशन या सगळ्या आधारावर इंदिरा सहानी निवाड्यातल्या असलेल्या सगळ्या अटी पूर्ण करून हे आरक्षण दिलं होतं. ते मुंबई उच्च न्यायालयात टिकलं, ते सर्वोच्च न्यायालयात प्रथम टिकलं. ते अपीलमध्ये ज्यावेळेला सरकार बदललं त्यावेळेला उद्धवजीच्या सरकारने, मी थेटच सांगतो, उद्धवजीच्या आणि शरद पवारांच्या सरकारने बाजू नीट मांडली नाही. त्या ठिकाणी कोर्टासमोर जे डॉक्युमेंट्स मातृभाषेत होते ते ट्रान्सलेट करण्याची गरज होती, ते वेळेत केले नाहीत. या सगळ्या गोष्टींचा असलेला जो राहिलेला भाग आहे त्यामुळे मराठा आरक्षण गेलं आणि याला जबाबदार उद्धवजी आणि शरद पवारांचं सरकार आहे.